सगळ्यांनी बोलायचं माझ्या मागं. चला सांगा बरं, हे काय आहे? मी काय लिहिलेलं सांगा. हे काय लिहिलं? न, नळाचा. शाबास. काय लिहिलं? न. आणि हे काय आहे रे सांगा बरं. मी लिहिलं काय आहे? ळ, बाळाचा. मग बघा बरं, मला सांगा आता. आता मी इथे लिहितो, बघा, फक्त सांगायचं. हे काय लिहिलं? न. आणि हे काय लिहिलं? काय शब्द झाला बघा बरं. न, न, ळ, नळ. झाला की नाही शब्द? नळ. नळ माहित आहे आपल्या इथं कुठं कुठं नळ आहे? तुमच्या इथं नळ आहे, आपल्या इथं आहे की नाही? हा, व्हेरी गुड. मग बघा शब्द काय झाला मग हा? न ळ. आता सांगा, आता सांगा, हे काय आहे? कोण सांगते रे? क. आणि हे काय आहे? का? प. प पतंगीचा. कशाचा आहे? आणि हे काय आहे? क कपाचा. आता बघा, आता सांगा बरं मला, मी काय लिहिलेलं आहे ते. ए थांब, काय लिहिलं? क. आणि हे काय लिहिलं मग? काय ए मग काय शब्द? क प. शब्द काय झाला? क प. काय आहे? आणि हे मग काय झाला शब्द? क आणि हे प. मग क प. कप ना आपण काय करतो? चहा पितो ना? आ असा. आ. आणि त्याच्यामध्ये बिस्किट लावतो की नाही? तोच खातो ना? हा हा. आता सांगा, आता सांगा, हे काय शब्द लिहिला मी? हे अक्षर काय लिहिलं ते सांगा. कोण सांगते रे? आईचा. आणि हे काय आहे? हा, इमारतीचा. कोण म्हणले? हा, रौनक बरोबर. ई लिंबूचा. ई इमारतीचा काय असते? इनाशी असते, बरोबर? हा, मग आता बघा बरं, शब्द काय झाला मला सांगा. चला, मी काय लिहिलं ते फक्त एकच अक्षर. हे काय लिहिलं? आ. आणि हा शब्द इथं घेतला, हा अक्षर इथं घेतला, इमारत ई लिंबूचा. काय झालं? आ आ ई आ ई. मग शब्द काय झाला? आई. आधीचा काय झाला होता बघा, न ळ. नंतर काय आहे? क प. आ ई. हे अक्षर हे काय लिहिलं रे सांगा बरं? घ. आणि हे काय आहे? र. र रथाचा. हे रे हे र रथाचा आणि हे ग घराचा. आता सांगा बरं शब्द काय होते ते. मी इकडचं मिटवतो हे. हा, आता सांगा काय होते. मी इथं लिहितो शब्द, अक्षर लिहितो आधी. हे काय आहे? घ घराचा. आणि हा र रथाचा इथं लिहिला. काय शब्द झाला रे? घ र. हे काय आहे? घ. आणि हे हे घ.
याला काय बोलायचं?
घ र. शाबास.
सी ला मराठीमध्ये क बोलायचं.
घ र घ र घ र.
जेव्हा वाचन
हे काय?
याला सी नाही बोलायचं, याला वाचन करावं लागतं.
न ळ न ळ.
आपण वाचन करतोय.
क प क प.
जेव्हा अक्षर असेल ABCD, तो ABCD
आ ई आ ई. आई आहे ना? घर आपल्याला छान छान सजून शाळेला पाठवते ना.
वाचन करायचं.
हा आई.
वाचन करताना कसं वाचन करायचं बघा.
आणि घर,
क
घर आहे ना? घरी गेल्यानंतर घरीच राहता ना तुम्ही? हा, शाळा हो तशी. शाबास. हा, आता सांगा हे काय लिहिलं मी सांगा बरं रे.
मग त्याला एकदाच बोलायचं कॅट.
कोण सांगते?
आता हे वाचा बरं.
Very good.
नाही नाही, ब बोलायचं.
स सस्याचा. आणि हे काय आहे? र रथाचा. Very good. आता सांगा, आता इथे शब्द मी लिहितो, तो शब्द वाचायचा. एक एक अक्षर वाचायचा.
याला वाचा बरं. ब ॲ ग
आधी एक आधी सांगायचा. हा, हे काय आहे? र. शाबास. आणि नंतर हे काय लिहिलं रे? स. शब्द काय झाला? र स र स र र. आपण कोणकोणता रस पितो सांगा बरं? कशा कशाचा? ऍपलचा रस, हा, अननसचा, अजून ऊसाचा.
ॲट
व्हेरी गुड. अजून ऍपलचा, अजून आंब्याचा, अजून
ॲन ड ॲ ग डॅग,
सफरचंद, ऍपल आहे की नाही? आपण भरपूर सारे. या या टाळ्या. वा वा वा. आयुष ईश्वर पाटकर आलेला आहे. इनाशी बस, इकडून ये, इथं बस.
याला वाचा परत, याला वाचा.
तुम्ही सांगायचं मला, मी काय लिहिलेलं ते सांगायचं.
क
हे काय रे?
व ॲन
अ. काय आहे? अ. नंतर हे काय आहे रे? बघा काय लिहिलं ते बघा, लगेच आ ई करू नका. हे काय लिहिलं? अ. आणि हे न. आता परत सांगा, हे काय लिहिलं?
सगळ्यांनी बघा इकडे सगळ्यांनी.
न. काय लिहिलं? न. आणि हे काय लिहिलं रे? स सस्याचा. हा, मग आता बघा काय शब्द होते आपण बघूया बरं. आधी लिहूया. सांगा काय लिहिला मी आधी? अ.
अ. मग नंतर हा काय आहे?
पण तुम्हाला
न. मग इथं लिहिला मी न.
तुम्हाला यायला सांगा.
परत काय आहे?
तुम्ही दाखवायचे.
न नळाचा. परत न नळाचा.
This is a
आणि नंतर काय आहे?
this is a bat, this is a this is a hat, this is a rat, this is a mat, this is a sack, this is a fan, this is a can, this is a van, this is a van.
स सस्याचा. मग इथं लिहिला मी स सस्याचा. बघा आता वाचा. हा, आता ए बस खाली. अ न, हे काय? न स.
करणार आहे.
अ न न स. म्हणा अ न न स.
I like cat, I like a bat, I like a bag, I like fan.
सोपं आहे की नाही?
Like वाले. त्याच्यानंतर
अननस कोणी कोणी खाल्ला सांगा मला.
I am I am I आणि
मला दिला कट्टी. मग मला दिला कट्टी.
बोला सगळ्यांनी. कॅट, बॅट,
कट्टी किती देऊ सांगा आता. मला अननस कोणी दिला खायला?
इकडे लक्ष, इकडे लक्ष.
काऊन नाही?
Bat, fan,
काऊन नाही दिला तू? तू खादेल तर मला दिलेल नाही. हा, सोपा आहे की नाही शब्द?
rat,
बघा आपण आता कोणते शब्द तयार केले ते बघा. हे वाचा, काय अक्षर पहिलं? न ळ.
bag,
पहिलं अक्षर फक्त क प आ ई घ र र स अ न न स.
rat, fan, mat, bag, fan, bag, van. आता तुम्हाला बघा, मराठी शब्दवाचन
अननस घेऊन मला या खायला.
मराठीचा शब्द समजा तुम्हाला सांगायचा
नाही. हा, मग मला तर तू खादेल तर मला
पवन.
डाळिंब खादेल तर मला डाळिंब देतील काय तू?
आता बऱ्याच डायरेक्ट असं वाचन करतो पवन
बरं, फणस कोणी कोणी खाल्ला?
बोलतात
खाल्ला तू खाल्ला?
पवन बोलतात. काही काही जण, काही जण वाचन करतात.
मला मी तुमच्यासोबत कट्टी, तुम्ही मला एका नाही मला.
पण काही जण कसं वाचन करतात?
मी काय लिहिलं ते सांगा चला आता.
क बोला, ॲ बोला, क बोला.
हे काय आहे रे? आ हा, आणि ह्यो काय रे सांगा बरं.
क हा अक्षर
हे आ न बाणाचा, न बाणाचा.
क
आणि हे हे फणस आहे तो उद्याला मला घेऊन ये खायला.
ॲ आणि हा आहे ट.
हा, यो काय सांग? ए यो काय सांगा?
बॅट
सस्याचा, सस्याचा.
हा आहे
हा, आता बघा.
आणि हा आहे ग.
हो, हा, आता इकडे लक्ष द्या.
दोन्ही ग आहे.
आता आपण शब्द बनवूया.
याला काय बोलतो बॅट.
शब्द बनवायचा ना? ए इकडे बघा, शब्द बनवायचा ना? पहिलं काय घ्यायचं आहे? फ. चला सांगा, मी काय लिहिलं ते सांगा.
हे आहे
फ. आता न बाणाचा न आणि स सस्याचा काय झाला?
आणि हा आहे
फ. हा बोला, फ न स.
हा हे आहे
सोपा. फ न स.
हे
आ फणस सोपा की नाही? तर एवढा मोठा फणस रह तर मला घेऊन या. सोपे. हा,
तुम्हाला येत नाही लिहिता म्हणून
हा, बरं, शब्द सोपे आहे की नाही शब्द वाचायला इथं? हा, आता वाचा हे, वाचा एक अक्षर. फ न स. बोला मग. फ न स, फ न स, फ न स, फ न स. आता हे बघा, नळ कप आई फणस घर रस अननस अननस. सोपं आहे की नाही? आता मी काहीच बोलत नाही. आता तुम्ही एक एक अक्षर वाचून मला दाखवायचं. मी फक्त खडू ठेवणार आहे, तुम्ही बोलायचं ते अक्षर. हा हा, मी पहिलं कशावर ठेवलं? हा, ळ. हा,
हा.
टाळा. आलं की नाही सोपं? आलं सगळ्याला वाचायला? शाबास. टाळ्या वाजवा स्वतःसाठी, टाळ्या. सोपं की नाही? चला आता.
हा.
ग, क, प, क, आ, I, E, क, क, न, न, स, स, घ, घ, र, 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 ल, स, स, अ, अ, ल, स, न, न, स.
Man, van, can, cat. ल.